नमस्कार मंडळी, दीपाज किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असे शेंगदाणा लाडू. अगदी लहान भुकेसाठी किंवा उपवासासाठी सुद्धा हे लाडू तुम्ही बनवू शकता आणि अगदी झटपट म्हणजे वीस मिनिटांमध्ये सुद्धा हे लाडू तयार होतात आणि ते अगदी व्यवस्थितपणे बांधले सुद्धा जातात. इथे आपण जराही तुपाचा वापर करणार नाही, फक्त गूळ आणि शेंगदाणा वापरून हे लाडू अगदी व्यवस्थितपणे बनले जातात आणि ते एक ते दोन महिने टिकतात सुद्धा. तर हे लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूयात. इथे मी वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि वाटीच्या प्रमाणामध्ये म्हणाल तर दोन वाट्या इथे शेंगदाणा घेतलेला आहे. तसेच अर्धा किलो गूळ मी इथे थोडा चिरून घेतलेला आहे. वाटीच्या प्रमाणानुसार दोन वाट्या गूळ चिरून घेतला आहे. जेवढे शेंगदाणे घेतले आहेत तेवढाच गूळ आपण घेणार आहोत. त्यानंतर आपण हे सर्व शेंगदाणे कढईमध्ये अगदी लो फ्लेमवरती आठ ते दहा मिनिटे सतत हलवत खरपूस असे आपण भाजून घेणार आहोत. तर शेंगदाणे अगदी लो फ्लेमवरतीच भाजायचे आहेत. जर तुम्ही गॅसची फ्लेम वाढवली तर शेंगदाणे करपले जातात आणि ते आतून कच्चे सुद्धा राहतात. तर इथे तुम्ही बघू शकता आठ ते दहा मिनिटांनंतर आपले शेंगदाणे भाजून तयार आहेत. त्यानंतर आपण त्याला एका मोठ्या ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊयात आणि थोडंसं पसरून आपण त्याला ठेवूयात, त्यामुळे आपले शेंगदाणे अगदी लवकर थंड होतील. तर इथे तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे अगदी व्यवस्थित असे थंड झालेले आहेत आणि मी इथे शेंगदाण्याचे टरफल काढणार नाही. हवं असेल तर तुम्ही शेंगदाण्याचे टरफल सुद्धा काढून घेऊ शकता. त्यानंतर त्याला आपण मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर कुटून घेऊयात. सुरुवातीला मी इथे निम्मे शेंगदाणे घेते आणि मिक्सरमध्ये थोडेसे दोन ते तीन वेळा फिरवून आपण जाडसर असं कुटून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता इथे मी शेंगदाणे थोडेसे जाडसरच कुटलेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सर्व शेंगदाणे कुटून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण इथे जो आपला अर्धा किलो गूळ आहे तो गूळ यामध्ये आपण मिक्स करायचा आहे. हा गूळ मी चिरून घेतला होता. तर वाटीच्या प्रमाणामध्ये हा दोन वाट्या गूळ आहे, म्हणजे जेवढे शेंगदाणे आहेत तेवढाच गूळ इथे मी वापरलेला आहे. हवं असेल तर तुम्ही कमी अधिक प्रमाणामध्ये गूळ करू शकता. तर गूळ घातल्यानंतर त्याला आपण अगदी व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर आपण त्याला परत एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत, कारण यामध्ये काही थोडेफार गुळाचे खडे राहिलेले असतात, त्यामुळे आपल्याला लाडू वळताना प्रॉब्लेम येतो. त्यामुळे आपण परत एकदा ते मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात.
तर इथे तुम्ही बघू शकता साधारणतः मी तीन ते चार वेळा ऑन ऑफ करत त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे आणि मस्त असा आपला शेंगदाणा आणि गूळचा कूट असा तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सर्व गूळ आणि शेंगदाणा बारीक करून घेऊयात. तर इथे आपले सर्व गूळ आणि शेंगदाणा बारीक करून झालेले आहेत. तर ह्याला बाइंडिंग सुद्धा अगदी छान आलेलं आहे, त्यामुळे आपले लाडू अगदी व्यवस्थित असे वळले जातात, त्यामुळे जास्त इथे कष्ट लागत नाही. अगदी सहजपणे सुद्धा तुम्ही हे लाडू बांधू शकता. तर आपण हे लाडू बांधायला घेऊयात. तर इथे मी साधारणतः अगदी मीडियम आकाराचे लाडू बांधणार आहे, खूप लहान पण नाही आणि जास्त मोठे सुद्धा नाही. हे मीडियम आकाराचे मी सर्व लाडू बांधणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला लाडू असा मस्त असा बांधून तयार आहे. तर याच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सर्व लाडू बांधून घेऊयात. तर आपले इथे सर्व लाडू बांधून झालेले आहेत, त्याला आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर हे लाडू एक ते दोन महिने टिकण्यासाठी काही खास टिप्स आहेत, त्या म्हणजे शेंगदाणे तुम्ही अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, ते आतून कच्चे राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे, त्यामुळे आपला लाडू वास पकडणार नाहीत. तसेच इथे मी कणभर सुद्धा तूप वापरलेले नाही. जर तुम्ही तूप वापरले तर हे लाडू लवकर पंधरा ते वीस दिवसामध्ये वास धरतात, त्यामुळे तूप वापरायचं नाही आणि शेंगदाणे सुद्धा कच्चे राहणार नाहीत याची काळजी घ्यायची. त्यामुळे तुमचे लाडू अगदी एक ते दोन महिने आरामात टिकतात. आणि इथे तुम्ही बघू शकता लाडू आपले अगदी परफेक्ट असे बनले गेलेले आहेत, त्याला बाइंडिंग सुद्धा अगदी छान आलेलं आहे. साधारणतः अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो शेंगदाणे यामध्ये माझे मीडियम आकाराचे एकवीस ते बावीस लाडू बांधून तयार आहेत. नंतर हे लाडू तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतर भेटूया आपण अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.